त्या पर्वताचं वर्णन किती सुंदर केलंय बघा. आसित गिरीवर राजा त्रिकूट इति विश्रुत शिरोदेना व्रत श्रीमान योजनोयुतमुश्रित. 10,000 योजन उंचीचा असणारा तो त्रिकूट नावाचा पर्वत, सोने चांदी रुपयांनी त्याचे शिखरं मडवलेली होते. निसर्गरम्य अशा वातावरण होतं. एवढंच काय, पायथ्याला सुंदर असं सरोवर होतं. आणि अशा ऐश्वर्य संपन्न जागेत गजेंद्र आपल्या परिवारासमवेत राहत होता. मुलं होती, पत्न्या होत्या, नातवंड होती, खूप मोठा त्याचा परिवार होता. कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मला सांगायचंय ते धावत्या वेगामध्ये ऐका. एका दिवशी विचार केला, चला शेजारच्या सरोवरामध्ये जलक्रीडेसाठी आपण जाऊ, म्हणून सगळा परिवार सोबत घेतला. कोणी? गजेंद्राने. आणि पायथ्याला असणाऱ्या सरोवरामध्ये प्रविष्ट झाला. मुलं खेळू लागली, पत्न्या खेळू लागल्या, स्वतः सुद्धा गजेंद्र नाचू लागला, उड्या मारू लागला, सोंडेने पाणी उडवू लागला. आनंदामध्ये सर्वजण जलक्रीडा करत होते. पण खेळता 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 आपण कधी सरोवराच्या मध्यभागी येऊन पोहोचलो हे गजेंद्राला कळालं नाही. एवढंच काय, याच सरोवरामध्ये आपला परंपरागत शत्रू नक्र राहतोय याचंही भान त्याला राहिलं नाही. आणि जे व्हायला नको होतं ते झालं. जसा गजेंद्र सरोवराच्या मध्यभागी गेला तसा खालून नकराने त्याचा पाय धरला. पाय धरल्याबरोबर गजेंद्राच्या लक्षात आलं की आता जर आपण या ठिकाणी प्रयत्न केला नाही तर मग मात्र राहू द्या, मग मात्र या ठिकाणी आपले प्राण गेल्याशिवाय राहणार नाहीत. ही गोष्ट गजेंद्राच्या लक्षात आली. गजेंद्राने आवाज दिला, धावा रे, वाचवा रे, लवकरात लवकर मला ओढा, नाहीतर हा नक्र माझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. क्षणार्धामध्ये मुलं, नातवंड, पत्न्या सगळ्या धावत धावत आल्या आणि गजेंद्राला सोडवायचा प्रयत्न करत होत्या. खाली नक्र ओढतोय, वर ही मुलं, नातवंड, पत्न्या ओढतायत. बरेच वर्ष युद्ध चाललं, पण तरी सुद्धा गजेंद्राला त्याच्यामध्ये यश आलं नाही मायबाप. शेवटी गजेंद्र हताश झाला, निराश झाला. कुटुंबीय सर्व प्रयत्न करत होते, ओढत होते. मुलांनी विचार केला, किती दिवस आपण या ठिकाणी थांबायचं, बाबांचं वय झालंय, काही दिवसात असं ना तसं हे हा असं ना तसं पिकलं पान कधी ना कधी गळून जाणार आहे. आपलं तर भविष्य पुढं आहे, आपले लग्न राहिलेत, मुलं नातवंड भरपूर पसारा पुढं राहिलाय, मग इथं किती दिवस बसायचं, कोण विचार करतंय? गजेंद्राची मुलं शेवटी त्यांनी सांगितलं, बाबा नाही आम्ही थांबणार, किती दिवस आम्ही या ठिकाणी थांबायचं, आज ना उद्या तुम्ही मरणारच आहेत ना, नशिबानं वाचला तर ठीक आहे, नाही वाचला तरी ठीक आहे, निघाले मायबाप मुलं परत. गजेंद्र विचार करू लागला, अरे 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 अरे, हीच ती मुलं आहेत. अरे ज्यांच्यासाठी हाडाची काडं मी केली, रक्ताचं पाणी मी केलं, राब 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 राबलो, इकडून तिकडून खाऊ आणायचा, यांच्या समोर टाकायचा, यांचं संरक्षण करायचं, यांना अन्न द्यायचं, यांना निवारा द्यायचा, संरक्षण करायचं, सांभाळायचं. अरे कधी मी स्वतःची पर्वा केली नाही, स्वतःचं भविष्य कसं होईल याचा मी विचार केला नाही, सर्वस्व जीवन जगलो या मुलांसाठी, पण दुर्दैवानं हीच मुलं आज मला सोडून जात आहेत. अत्यंत वाईट वाटत होतं. पण शेवटी गजेंद्रानं सांगितलं, बाळांनो तुम्हाला जायचंय का? जाऊ शकतात, बघेल मी, वाचलो जगलो तर तुमच्या भेटीला येईल, नाहीतर याच ठिकाणी माझा शेवटचा प्रवास थांबला जाईल. निघून गेले. पण पत्नीने सांगितलं, आपण अर्धांगिनी आहोत, आपण या ठिकाणी थांबलो पाहिजे. पत्नीनं सांगितलं, सगळे गेले तरी चालतील, पण आम्ही नाही जाणार, आम्ही मात्र तुमची अर्धांगिनी आहोत. जसं सुखामध्ये तुमच्या सोबतीला राहील तसंच दुःखामध्ये सुद्धा आम्ही तुमच्या सोबत राहू. गजेंद्राला बरं वाटलं, चला मुलं गेली अडचण नाही, परंतु ज्यांच्यासोबत आपण संसार करतोय त्या पत्न्या तरी या ठिकाणी आहेत, बरं वाटत होतं. परंतु काही वेळ निघून गेला, काही दिवस उलटल्यानंतर पत्न्यांनी विचार केला, तिकडं मुलं आहेत, नातवंड आहेत, इथं पतिराज आहेत, इकडं आड तिकडं विहीर अशी अवस्था झाली. पण त्यांनी ठरवलं, पिकलं पान गळून जाणार आहे, एक दिवस हे असं ना तसं मरणारच आहेत, इथं थांबण्यापेक्षा तिकडं मुलांचे संसार थाटायचे, त्यांचं भविष्य आयुष्य बघायचंय, नाही या ठिकाणी थांबायचं. आणि मग हात जोडून विनंती करून सांगू लागल्या, स्वामी क्षमा करावं, आम्हाला जावं लागेल, तिकडं मुलं आमची वाट पाहतायत, नाही आम्ही तुमच्या सोबत थांबू शकत, नाही आम्ही तुम्हाला वाचवू शकत, माफ करा, निघालो आम्ही. आता मात्र गजेंद्राच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. अरे हीच ती पत्नी आहे, यांच्यासाठी मी काय काय केलं नाही. अरे स्वतःच्या सुखाची पर्वा केली नाही, स्वतःला कधी अन्न मिळेल न मिळेल पर्वा केली नाही, अर्धपोटी राहिलो, कधी उपवासी राहिलो, पण यांची बरोबरी केली. पण हे सुद्धा आज निघून जात आहेत. मुलं गेली होती, फारसं वाईट वाटलं नाही गजेंद्राला, पण अर्धांगिनी असणाऱ्या पत्न्या सुद्धा ज्यावेळेस त्याच्यापासून निघाल्या ना मायबाप, धाय मोकळून गजेंद्र रडू लागला, देवा.
नाही कुणाचे कुणी तुझं नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी तुझं नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून.
नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंतील जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, अंतील जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून.
आहा बहीण कुणाची भाऊ कुणाचे कोण कुणाचे सखे सोयरे,
बहीण कुणाची भाऊ कुणाचे कोण कुणाचे सखे सोयरे,
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे,
मेल्या मागे सर्व राहतील तुटतील धागे दोरे.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार,
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
चला चला नाही कुणाचे कुणी तुझं नव्हे रे कोण, नाही कुणाचे कुणी तुझं नव्हे रे कोण, अंती जाशील एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून.
हे नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकल प्राण्या
माझे माझे म्हणून,
माझे माझे म्हणून.
हो, नाथ महाराजांनी सुंदर वर्णन केलं. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून. आणि तीच प्रचिती आज गजेंद्राला येत होती. सर्व सोडून गेले. विचार केला, अरे या परिवारासाठी, या कुटुंबासाठी, या नात्यागोत्यांसाठी किती जरी मेहनत केली, सर्वस्व जरी ओतलं तरी यांच्यापैकी खऱ्या अर्थाने कोणीच आपलं नाही. सरोवरातलं एक कमळ पुष्प सोंडीने उपटलं, आकाशाच्या दिशेने भिरकावलं आणि सांगितलं, अरे या जगातलं तर कोणी मला वाचवत नाही, पण ज्याने कोणी हे जग निर्माण केलं, जो कोणी ह्या जगाला चालवतोय, त्या ब्रह्मांडाच्या मालकाला माझी विनंती आहे की त्याने यावं. चंद्राचा धावा तुवा केला विठाई, परमात्माच एकमेव आपल्याला तारणार आहे म्हणून गजेंद्र परमात्म्याला शरण गेला. परिणामी परमात्म्यानं त्याला जीवनमुक्त अवस्थेला पोहोच केलं. या परिवारापैकी कोणीच आपलं नाही ही गोष्ट लक्षात घेऊन गजेंद्र देवाला शरण गेला. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही सुद्धा लक्षात घ्या की या परिवारापैकी कोणीच आपलं नाही, देव आपला आहे, आणि म्हणून तुम्ही सुद्धा देवालाच शरण जा. अभंगाचं शेवट. रंगे रे श्रीरंगे काय बोललासे पतंगे, शरीर जायाचे ठेवणे, धरिसे अभिलाष जने. तुकोबाराय शेवटी सांगतात, अरे अंतकाळाला खऱ्या अर्थाने तुमचा उद्धार करणारा, तुमचा सोयरा जर कोण असेल तर तो परमात्मा आहे. आणि म्हणून अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा, त्या परमात्म्याला शरण गेल्याशिवाय जीवनाचं परम कल्याण होणार नाही. जगाच्या पाठीवर जीवाला जर शरण गेलात तर यदा कदाचित तुमचं कल्याण होईल का नाही सांगता येत नाही. नव्हे नव्हे होणारच नाहीये. जीव फक्त तुमची मदत करू शकतो, तुमचं कल्याण करू शकत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने जीव कधी आपल्याला सुख देऊ शकत नाही. सुख देणारा आणि जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त करणारा खरा सोयरा तो परमात्मा आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हटले, अंतकाळेचा सोयरा तुका म्हणे विठू धरा. अर्थात तो धरायचा, त्याची प्राप्ती करायची, त्याच्यासाठी रंगे रंगे रे श्रीरंगे, त्याच्या रंगात रंगा, त्याच्या नामाचं चिंतन करा, त्याच्या रूपाचं चिंतन करा, शरीराची अभिलाषा धरू नका आणि या मित्र नाते गोते परिवारामध्ये गुंतून राहू नका. तर खरा सोयरा तो आहे, म्हणून त्याचं भजन करा.